दादा आज उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये जुन्नर तालुक्यात पर्यटनाविषयी मिटिंगचं आयोजन केलं गेलं होतं पर्यटनाविषयी तुम्ही जुन्नर तालुक्यात अनेक वर्षापासून काम करताय तुम्हाला बोलवणं होतं का आणि एकंदर आशाताईंनी केलेली निदर्शनं त्यांना दवाखान्यात ॲडमिट करावं लागणं या सगळ्या गोष्टींकडे तुम्ही कसं पाहताय अतिशय गंभीर बाब आहे सर्वांची फसवणूक केलेली पहिली फसवणूक स्वतःच्या मंत्री म्हणजे ज्या पक्षाचे नेते राजी दादा पवार यांची फसवणूक आज केली पर्यटनाची जर मीटिंग जर तुम्ही लावताय शासकीय अशा वेळेला त्यांची जबाबदारी की हा पर्यटन तालुका दोन हजार अठरा मध्ये पुणे केला तर तो शरद सरोव केला पण त्याचं पहिला प्रमुख आमंत्रण शरद सोडवणे पाहिजे दुसरा आमंत्रण आमचे सह सहयोगी ज्यांच्या बरोबर आम्ही काम करतो ॲक्च्युली ही पार्टी आता देशात राज्यात खाबरली भारतीय जनता पार्टी आणि त्या खात्याच्या कामकाजामध्ये पर्यटन म्हणून भारतीय जनता पार्टीच्या प्रमुख म्हणून आशियाई भुजके यांना त्या ठिकाणी मदत घ्यायला पाहिजे आणि पर्यटन हा असा विषय आहे की याच्यामध्ये सर्व लोकांचा समावेश व्हायला पाहिजे पण यांनी ही मीटिंग स्वतःपुरती केंद्रित केली आम्हाला आहे नक्की काय साध्य करायचे कुठल्या कुठल्या पद्धतीने हे राजकारण करायला म्हणजे श्रेयवाद जर तुम्ही घालण्या पद्धतीने घेणार असाल तर लोक तुमच्यावर मात्र निंदा करतील तुम्हाला मात्र या सगळ्या बाबतीमध्ये फार मोठ्या परिणामाला सामोरं जावं लागेल अशात जो आजचा उद्रेक केला तो, तो माझ्या दृष्टीने की ज्यावेळी एका शास्त्राबरोबर थांबायचं एका शास्त्रामध्ये बरोबर राहायचं एकत्र म्हणून काम करायचं आणि प्रशासकीय बाबीमध्ये मात्र तुम्ही एकटे श्रेय घेण्यासाठी पडायचं ही बाब ज्या वेळेला अशा त्या मुस्किंच्या लक्ष झाली किंवा माझ्या लक्षात आली मी फार उशिरा लोकांना मुख्यमंत्र्यांचा कार्यक्रम असल्यामुळे आज सगळे महत्वाच्या दोन तीन जवळच्या दृष्टी असल्यामुळे मला यायला थोडा उशीर झाला नाही तर हे विचारण्यासाठीच मी त्या मीटिंगला यायला निघलो होतो पण त्याच्या आधी हा सगळा प्रकार घडला पण अशा ताई जर पाऊल पाऊल उचललंय जे माझ्या दृष्टीने अतिशय योग्य पाऊल आहे आणि आमची जी युती आहे त्या दृष्टीने अतिशय गंभीर पाहू वास्तवते चुका व्हायलाच नाही पाहिजे आणि अतुल हे समजा पोरकळ आहे पण अजित दादव तर हुशार आहेत ना ज्या व्यक्तिमत्वाने दहा वर्ष तुम्ही महाराष्ट्र राज्याच अर्थकारणामध्ये तुम्ही ज्या वेळेला तुम्ही बजेट मांडलंय हुशार आहात तुम्ही पालकमंत्री चौथ्यांदा झालेले आहेत पुणे जिल्ह्याचे आणि अशा व्यक्तिमत्वाने या ठिकाणी आपण या मिटिंगला सर्व समाजाची लोक सर्व माझ्या पक्षाची लोक मग त्याच्यामध्ये बदे एकनाथ शिंदे सरकारच्या सन्मान्य मुख्यमंत्र्यांची माणसं आलीत का देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या असलेल्या पक्षातली माणसं आणलीत का आणि मग राष्ट्रवादीची माणसं आलीत का हे आधी दुसरं चुकावं माझ्या दृष्टीने ही बाब अतिशय चुकीची आहे आणि अशा टाईमला वास्तविक तसं काय कारण म्हणून तुम्ही पोलीस त्या ठिकाणी आले आंदोलन केलं म्हणजे काय चूक केले का हे लोकशाही नाही का दादा आज सुनिल, ही का ही? सुनिल कि आजी सुनील सुनील तटकरे असं म्हणतात की अजित दादांचं समर्थन करत किंवा या मीटिंगचं समर्थन करत ते म्हणतात हा कोणत्या प्रशासकीय कार्यक्रम नव्हता तर हा आमच्या पक्षाचा कार्यक्रम होता, पक्षा होता। त्यामुळे भाजपला निमंत्रण देण्याचं काही कारण नव्हतं तटकरे साहेबांना मी विनंती करून सांगतो साहेब की तुम्ही जरी मोठे असाल तर तुम्हाला इथले बारकावे माहीत नाही सत्य लपवलं तुम्ही असत्य बरोबर काही कारण नाही इथले तहसीलदार इथले बीडीओ इथले फॉरेस्ट खात या सर्वांनी या काही पर्यटनाची सगळे अधिकारी सगळे ऑफिसर यांनी सर्व बोलून घेतले आणि त्यांचा बोर्ड सुद्धा तोच होता पर्यटनाचा आढावा भेटेल आणि सर्व सरपंचांना फोन केले या जवळजवळ सगळ्या सरपंचामध्ये काही ग्रामपंचायती भारतीय जनता पार्टीचे आहेत काही ग्रामपंचायती या एकनाथ शिंदे साहेबांच्या आणि काही ग्रामपंचायती राष्ट्रवादी पार्टीचे काही काँग्रेसच्या विचाराचे आहेत या सगळ्या सरपंचांनी आम्हाला फोन केला विचारलं की साहेब हा आढावा बैठक घेतली आहे शासनाचे फोन आहेत आणि विशेष म्हणजे अतुल बेनकेच्या कार्यालयातून फोन आहे मग आम्ही काय करायचं तर म्हटलं आम्ही जबाबदार लोक पर्यटन ज्यांनी मलाच फोन नाही अजूनपर्यंत विचारलं नाही युती मधल्या सरकारमध्ये आम्ही असून मग कसं करणार तुम्ही ठरवा हे दोन दिवस झाले पित्त आहे आणि हे गंभीर आहे साहेबांना हे माहित नाही आणि शिवभूमीच्या वरती बोलताय तटकरे साहेब आज तुम्ही ह्यावेळेला आलात पुढच्या वेळेला शिवभूमी मध्ये तुम्ही रायगडच्या मातीतले आहात जिथे छत्रपती शिवरायांनी आपला राज्याभिषेक केला त्यामुळे असं खोटं नाटक म्हणून काय मिळवणार तुम्ही मंडळी सुधरा अजूनही वेळ गेलेली नाही कोणीही अन्याय सहन करणार नाही आणि कोणीही तुमचे गुलाम होणार नाही सन्मान द्या आणि सन्मान घ्या अशा त्याने जे केलंय माझ्या दृष्टीने योग्य आहे त्यांची तब्येत बिघडली मी त्यांना भेटायला आलोय परिस्थिती आता स्थिर आहे पण वास्तविक त्यांना धरपकड कर कार्यकर्त्यांना धरपकड करणं अरे कुठल्या देशात आपण वावरतोय कुठल्या राज्यात आपण वापरतोय अतिरिक्त म्हणजे हे जे लोकप्रतिनिधी लोक काम करतात काय चाललंय कधी आमच्या बाबू पाटीलच्या घरावर गाडी पाठवतात आमदार अति बिनके लोकनियुक्त सरपंचाच्या घरावर गाडी पाठवून त्यांना बोलवायला बोलून गेला सन्मानपूर्वक असे त्यांना बोलून घ्या सन्मानपूर्वक तर आम्ही लोकांची कामं करणारी मंडळी कोणत्या पद्धतीने तुम्ही प्रशासन चालवत आहे मी अतुल बिंकेचा हा कारभार आहे जो हा कारभार अतिशय घाईड आहे आणि वास्तविक त्यांना त्याचा भान नाहीये त्यांनी अजित दादांना सुद्धा या प्रकरणामध्ये दहा बदनाम केले असं आमचं म्हणणं आहे दादा तुम्ही एकनाथ शिंदे गटामध्ये आहात मुख्यमंत्र्यांकडे या संदर्भामध्ये तुम्ही नक्की काय मागणी करणार आहात आता मुख्यमंत्र्यांना मागणी म्हणजे तुम्ही पाहत्या आंबेगावमध्ये पण काल निश्चित झाला आमच्या पक्षाकडून अहो त्याचा फोटोज नाही आहे एकनाथ शिंदे हे राज्यातले सगळ्यात लोकप्रिय मुख्यमंत्री असं मी म्हणतो त्या पक्षात जिल्हा प्रमुख म्हणून नाही सर्वसामान्य म्हणून अतिशय कामाचा माणूस अतिशय चांगला माणूस वेळ देणारा माणूस लोकांना उपलब्ध होणारा माणूस चोवीस तासापैकी वीस तास काम करणारा माणूस आणि तुम्ही पाहिले कालचा रिपोर्ट तो घेतला आहे प्रशासकीय लेवलचा सगळ्यात जास्त फायदे म्हणजे नव्वद टक्के फायदे त्यांनी शॉर्ट आउट केलेले आहे हे मी म्हणतो म्हणून नाही हे प्रशासकीय रिपोर्ट आहे प्रशासनाचा अशा मुख्यमंत्र्यांचा फोटो टाकल्याला लाल वाटायला लागले काय चाललंय तुम्ही कार्यक्रम राबवणार या जिल्ह्यामध्ये आमच्या मदती तुम्ही निवडणुकीला फोटो टाकणार नाही हे कसं होणार बघा छत्रपती शिवरायांनी म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेचा फोटो नाही आणि देवेंद्र फडणवीस साहेबांचा पण फोटो नाही असं माझं मत आहे तुम्ही चेक करा हे आता इथे भारतीय जनता पार्टी तालुका प्रमुख आहे मला जे माझ्या दिग्दर्शन जे आले काल यांनी आम्ही बरोबर काम करतो सगळे मग तुम्ही मुख्यमंत्र्यांबरोबर कारभार करायचा त्या खात्याचे तुम्ही एक मंत्री आहात आणि तुमच्या बोर्ड तुम्हाला प्रोटोकॉल येत नाही का रागीतदा तुमच्यासोबत प्रोटोकॉल येत नाही का तुम्हाला लोक बेगर विचार करायला लागतात का आणि मग तुम्हाला विचारून जर सगळे जर बोर्ड लागत असतील तर तुम्हाला असं वाटलं कसं काय की मुख्यमंत्री टाळावेत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस टाळावेत आणि याला सोडून आपण आपलं फक्त चमक हे तुम्हाला योग्य का अतिशय म्हणजे ऑलरेडी गोष्ट ही माझ्या दृष्टीने आजही सरकारच्या दृष्टीने आणि लोकांमध्ये हा जो लो विषय गेलेला आहे तो महायुतीला धोकादायक आहे येणाऱ्या निवडणुकांमुळे जुन्नर तालुक्यातील महायुतीमध्ये कुठेतरी धुसपुस असलेली पाहायला दिसते त्या अनुषंगाने बघा आमच्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करतो की सगळ्यांनी एकत्र थांबलं पाहिजे पण जर याला नेत्याच बळ देत असेल अजितदा वास्तविक समजून घ्यायला पाहिजे होते आणि आतून म्हणजे परकड माणूस आहे त्यांना कळत नाही प्रशासन कसं चालव काळ कसं वाजावं तसा डायलॉग करावा त्यामुळे मला असं वाटतं की शिवभूमीचं आव्हान आहे की अशा पद्धतीच्या आमदारांनी शिवभूमीची सद वारंवार घालवणं हे आम्हाला सुद्धा योग्य वाटत नाही